ऐतिहासिक शहरामध्ये पहिल्यांदाच महानगरपालिका, स्मार्ट सिटी आणि एमजीएम यांच्या संयुक्त विद्यमाने 27 ते 29 सप्टेंबर दरम्यान एमजीएम गोल्फ लीग स्पर्धा 2024 ही गोल्फ कोर्सवर आयोजित करण्यात आलेली आहे. या स्पर्धेमध्ये 8 संघ राहणार असून 64 खेळाडू निवडण्यात येणार आहे. पाहुयात.
आतापर्यंत 81 खेळाडूंची नोंदणी झाली आहे. या खेळाडूंचा 5 ऑगस्ट रोजी लिलाव होणार आहे, अशी माहिती एमजीएम गोल्फ क्लबचे संस्थापक रणजित कक्कड, मनपा प्रशासक जी श्रीकांत यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. याप्रसंगी बजाज हॉस्पिटलचे विश्वस्त CP Tripathi, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी विकास मीना यांची उपस्थिती होती. शहरातील पडेगाव येथे एमजीएम गोल्फ क्लबचे संस्थापक रणजित कक्कड यांच्या पुढाकाराने 32 एकर क्षेत्रात 9 गोलचे गोल्फ मैदान विकसित करण्यात आले आहे. छत्रपती संभाजीनगर महानगरपालिका आणि एमजीएम यांच्या सहकार्याने 27 ते 29 सप्टेंबर दरम्यान 3 दिवसीय एमजीएम गोल्फ लीग स्पर्धा भरवण्यात येणार आहे. या स्पर्धेसाठी लिलाव पद्धतीने खेळाडूंची निवड केली जाणार आहे. आतापर्यंत 81 खेळाडूंनी नोंदणी केली असून त्यामध्ये दिल्ली, बँगलोर, ओडिसा, पुणे, मुंबई, नागपूर आणि छत्रपती संभाजीनगर येथील खेळाडू सहभागी झाले आहेत. यातील 64 खेळाडू निवडण्यात येणार आहे. 5 ऑगस्ट रोजी लिलाव प्रक्रिया पूर्ण केली जाणार आहे. हे 64 खेळाडू 8 संघातून खेळतील.
MGM golf club यांचं संयुक्त विद्यमानाने आपण राष्ट्रीय पातळीवरची गोल्फ टुर्नामेंट सप्टेंबर 27, 28, 29 असे 3 दिवस, 3 दिवसीय हे MGM golf league ज्या पद्धतीने IPL अशा पद्धतीचा होतात, तसेच आपल्या शहरामध्ये प्रथमदा एवढा मोठ्या स्तरावर आपण एक टुर्नामेंट आपण आयोजन करतोय. आपल्याला प्रश्न पडला असेल की महापालिका आतापर्यंत फुटबॉल, क्रिकेट हा आयोजन करायचा, पहिल्यांदा गोल्फकडे का वळला? Not just because I play all the games, but मला ह्या गेमबद्दल बरेच गैरसमज होती. परंतु ज्यावेळेला बघितलं हा गेम कोण कोण खेळतात आणि आपल्या शहराची अपेक्षा काय आहे आणि आपल्या शहराचं ब्रँडिंग पण होणे महत्त्वाचं.
यहाँ पर गोल्फ सीखा है. यहाँ पे फुल टाइम कोच है, जो भी जिसको भी इंटरेस्ट है वो यहाँ पर आके सीख सकता है. और ये प्राइवेट कोर्स होने के बावजूद भी it is open for everybody. जैसे हमारा MGM का जो मेन स्टेडियम है, वहाँ पर भी लोग क्रिकेट प्रैक्टिस करते हैं, क्रिकेट कोचिंग लेते हैं, स्विमिंग पूल में भी देखें, वैसे ही यहाँ पर भी course is open for everybody.
इस कैंपस में there is also school where students are studying. It's a CBSE school. ये स्टूडेंट्स भी यहाँ पर गोल्फ सीखते हैं.
और उससे पहले यहाँ का रोड बहुत ख़राब था. इधर से आने के लिए जो हम लोग आते थे तो काफ़ी परेशानी से आते थे. लेकिन मैं इसमें दो लोगों का नाम और उसमें लूँगा. एक तो अंकुशराव कदम जी, जिन्होंने ये पूरी ज़मीन रंजीत को गोल्फ कोर्स बनाने के लिए उन्होंने स्वीकृति दी और सबसे आगे रंजीत कक्कड़, जिन्होंने ये पैशन लिया, जिन्होंने ये दिल से काम किया और इतनी मेहनत की इन्होंने. एक टैंक बनाया बड़ा सा, जिसमें जब बारिश होती है तो उसका पानी इकट्ठा करते हैं. गोल्फ कोर्स को पानी बहुत चाहिए होता है, क्योंकि राउंड the year greenery maintain करनी है, उसको ग्रीन रखना है तो पानी की बहुत ज़रूरत होती है और इतनी बड़ी जगह को मेंटेन करने के लिए खर्चा होता है. तो नेचुरली गोल्फ एक बहुत सस्ता गेम नहीं है, थोड़ा सा महंगा है गेम. दूसरी साइड में क्या है कि कुछ कंट्रीज ऐसे हैं कि जो गोल्फ के लिए क्रेजी है.
याप्रसंगी महानगरपालिकेचे शहर अभियंता AB Deshmukh, दक्षता पथप्रमुख MB Kazi, उपायुक्त राहुल सूर्यवंशी, कार्यकारी अभियंता BD फड, KM Falak, RK Sandha, Farooq Khan आदींची उपस्थिती होती.